नमस्कार मंडळी, Rohini's recipe चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मक्याच्या कणसाची अशी चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. दिसायला तर ही भाजी सुंदर दिसतेच, परंतु चवीलाही तेवढीच छान अशी लागते. आपल्याकडे जर भाजी करण्यासाठी काही अवेलेबल नसेल आणि आपल्याला काय करावं असा जर प्रश्न पडला असेल तर अशा वेळी ही भाजी एकदा तुम्ही नक्की करून पहा. एकदम आगळी वेगळी आणि नवीन अशी ही रेसिपी आहे. मी ज्या पद्धतीने भाजी बनवली होती ना ती चवीला अतिशय चविष्ट अशी झाली होती. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर मक्याच्या कणसाची अशी भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीने हे कणीस सोलून घ्यायचं आहे. तर ही मधुमका आहे, थोडीशी गोड लागते ही चवीला. तसे तर कोणतीही मका घेतली तरी चालेल. सर्वात अगोदर आपल्याला एका कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही मका घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि साधारण पाच ते सात मिनिटं याला आपल्याला छान असं पाण्यामध्ये उकळवून घ्यायचं, म्हणजे ही मका आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. मीठ घातल्यामुळे त्याला आणखीनच चव छान येते. साधारण पाच ते सात मिनिटे छान अशा पद्धतीने शिजवून घेतल्यानंतर आपल्याला ही मका साईडला काढून घ्यायची. तर इथे एकाच कढईमध्ये मी सर्व रेसिपी तुम्हाला करून दाखवत आहे, म्हणजे जास्त आपले भांडेसुद्धा घाण होणार नाहीत, अगदी झटपट. आता त्याच कढईमध्ये मी आता इथे कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि याला आपल्याला थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा कच्चा वास हा निघून जातो आणि आपला मसाला पण छान असा शिजतो. तर अशा पद्धतीने तेलामध्ये थोडंसं याला भाजून घ्यायचं, नंतर याला थंड करून घ्यायचं आणि एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची, म्हणजे बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण अशाच पद्धतीने दुसऱ्या काही भाज्या जसे की काजू करी, पनीर मसाला अशा भाज्या करत असताना अशा पद्धतीची ग्रेव्ही करून घेतो, त्याच टाईपमध्ये करायचं आहे. परत त्याच कढईमध्ये मी ते दोन पळी तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घेतले आणि हे बनवून घेतलेलं वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये आपल्याला काही मसाले पण घालून घ्यायचे आहेत आणि आपलं हे वाटण वाया जाऊ नये म्हणून मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते पण याच्यामध्ये मी इथे घालून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला इथे एक चमचाभर हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला इथे अर्धा चमचा काळा मसाला पण घालून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला पण घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे लाल तिखट याच्यासाठी घातलं की थोडासा रंग छान येतो या भाजीला आणि काळा मसाला घातल्यामुळे भाजी चवीला छान लागते. आपला घरगुती जो काळा मसाला असतो ज्या ज्याच्यामध्ये भरपूर असे मसाले घालून एकदाच वाटून आणलेला असतो, तो काळा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि परत आपल्याला पाच ते सात मिनिटे ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने इथे ही ग्रेव्ही छान शिजवली आहे, याच्यामधून तेल पण सुटत आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. आपण मगाशी जी मका शिजवून घेतली ती याच्यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायची. तर अगोदर एकदा शिजवून घेतल्यामुळे पटकन ही भाजी शिजते, त्याच्यामुळेच आपल्याला ही अगोदरची स्टेप करून घ्यायची आहे. डायरेक्टच सोलल्यानंतर ह्या ग्रेव्हीमध्ये मका घालून घेऊ नका, अगोदर त्याला पाण्यामध्ये छान शिजवून घ्या आणि नंतर अशा पद्धतीने ह्या ग्रेव्हीमध्ये ही मका घालून मस्त अशी शिजवून घ्यायची. परत पाच ते सात मिनिट आपल्याला छान असं याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले या मकासोबत आणखीन छान शिजतात आणि भाजीला एकदम छान अशी चव येते. थोडंसं मी याच्यामध्ये गरम पाणी पण घालून घेत आहे, म्हणजे आपल्याला मसाले आणि ही मका शिजण्यासाठी थोडंसं पाणी हे आवश्यकच आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीने व्यवस्थित ही मका याच्यामध्ये मिक्स करून घेतली. नंतर याच्यावरती झाकण घालून घ्यायचं आणि परत पाच ते सात मिनिटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही ही आगळी वेगळी आणि नवीन रेसिपी एकदा करून पहा, चवीला तर खूपच छान लागते. आणि भाजी काय करावी हा प्रश्न जर तुम्हाला पडत आहे तर ही भाजी खरंच तुमच्यासाठीच आहे. तर इथे आपली आजची ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, राईससोबत, कशासोबतही खाल्ली तरी ती छानच लागणार आहे. तर इथे मी राईस घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही भाजी मस्त सर्व करून घेतली आणि चवीला एकदम मस्त अशी ही भाजी लागत होती. तर इथे आपली ही मकाची भाजी तर बनवून तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.